जय आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी. छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या थोर आदिवासी क्रांतीवीरांना प्रथम वंदन करतो. इथे जमलेल्या सर्व माझ्या आदिवासी बांधव आणि व्यासपीठावरील सर्व माझे मान्यवर यांना 9 ऑगस्ट जागतिक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपली आदिवासी संस्कृती जगात भारी आहे, आहे ना? अरे, माझा आवाज जास्त, तुमचा आवाज कमी. आपली आदिवासी संस्कृती जगात भारी आहे, परंतु शिक्षणाच्या अभावी आणि व्यसनाच्या आहारी जाऊन आपला आदिवासी समाज मागे आहे. आपल्या आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी अनेक आदिवासी क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. म्हणून त्यांच्यासाठी एकच सांगतो. अरे आदोजी बिरसा, तिलका मांझी, झलकारी बाई, राणी राई, अन लाखात एक पाहिली आपली आदिवासी संस्कृती. काही लोक म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलू आणि बाकीचे दीड शहाणे म्हणतात की आदिवासींचे आरक्षण कमी करू, त्यांच्या आरक्षणामध्ये घुसू, त्यांच्या सवलतींचा फायदा घेऊ. अशा लोकांसाठी एकच मी सांगतो, अरे आकाशाची उंची मोजायला तुमच्याकडे माप आहे का? समुद्राची पातळी मोजायला तुमच्याकडे माप आहे का? कायदा बदलायची भाषा करता चांडाळांनो, पण नवीन कायदा लिहायला तुमच्याकडे बाप आहे का? म्हणून 9 ऑगस्ट जागतिक दिनाला, 9 ऑगस्ट जागतिक दिनाला जय जोहार नारा यो गाजला. 9 ऑगस्ट जागतिक दिनाला जय जोहार नारा यो गाजला. कभी झुकेगा नहीं रे साला, कभी झुकेगा नहीं रे साला, कभी झुकेगा नहीं रे साला, मैं आदिवासी जोहार वाला. झुकेगा नहीं रे साला, मैं आदिवासी जोहार वाला.
9 ऑगस्ट जागतिक दिनाला जय जोहार नारा यो गाजला. 9 ऑगस्ट जागतिक दिनाला जय जोहार नारा यो गाजला. कभी रुकेगा नहीं रे साला, कभी रुकेगा नहीं रे साला, मैं आदिवासी जोहार वाला. आपला भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून आतापर्यंत आपल्या आदिवासी समाजाचा विकास करण्यासाठी भरपूर योजना, यंत्रणा राबवल्या जातात, बरोबर? मग आतापर्यंत आपल्या आदिवासी समाजाचा चांगल्या पद्धतीने विकास झाला आहे काय? तुम्हाला विचारतो, आपल्या आदिवासी समाजाचा विकास चांगल्या पद्धतीने झाला आहे काय? अरे हो का नाही? हात असं करा, नाही असं. आता परत सांगेन तेव्हा सांगा, आपल्या आदिवासी समाजाचा विकास झाला आहे काय? पण मी तर सांगतो का झालाय? प्रश्न पडला, विकास झालाय, त्या यंत्रणेतील लोकांचा विकास एकदम झकास झालाय, बरोबर सर? निकोले साहेब धन्यवाद, मला संधी दिली, अजून बोलतो मी. विकास झालाय, त्या योजना राबवतात, त्या यंत्रणा राबवतात, त्यातील जे लोक आहेत ना त्यांचा विकास एकदम झकास झालाय. म्हणून अशा विकासाला मी म्हणतो, असा विकास आम्हाला नाही पाहिजे. अरे मला ठाऊक हाय, मला ठाऊक हाय, मी आदिवासी हाय. मला ठाऊक हाय, मी मूळ निवासी हाय. मला ठाऊक हाय, मी प्रामाणिक हाय. ना किती वर्षापासून आम्हाला लुटताय, किती वर्षापासून आम्हाला लुटताय. अरे आमच्या आदिवासी आमच्या नावावरती पैसा कमावताय. मग काय, नावापुरता तुमचा विकास यो हाय, नावापुरता तुमचा विकास यो हाय, नावापुरता तुमचा विकास यो हाय. अशा विकासाला झालाय. ए, थांब, थांब दादा, हा. नावापुरता तुमचा विकास यो हाय, अशा विकासाला झाला मराठी नाही. नावापुरता तुमचा विकास यो हाय. हे मी बरोबर सांगतो ना? नावापुरता तुमचा विकास यो हाय. अरे अशा विकासाला जाळायचं काय? थांब, थांब, एक मिनिट. स्टॉप. हे गाणं एकदम महत्वाचं आहे, मला एकदम बरोबर दे. बघ, ऐक, नावा ऐका ना सर्व. नावापुरता तुमचा विकास यो हाय, अशा विकासाला
टाळ्या,
टाळ्या. माझ्या गावात जाय, माझ्या गावात जाय, आपल्या गावात जा. अरे तू बनवलेला रस्ता पाय, आमच्या गावात जाय. अरे डहाणू गावात जाय, तू बनवलेला रस्ता पाय. मग काय, रस्त्यामध्ये मोठा खड्डा पडला. डंग. काय, बरोबर ना? ए, रस्त्यामध्ये मोठा खड्डा पडला. मग काय, खड्ड्यात पडून लोकांचा जीव जाय. कोणाचा जीव जातो? श्रीमंत लोकांचा का गरीब? बोला. श्रीमंत लोकांचा जीव जातो का गरीब लोकांचा? खड्ड्यात पडून लोकांचा जीव जाय. रस विकासाला गाडायचं का? अरे टाळ्या, टाळ्या. अरे एवढा महत्वाचा गोष्ट आहे तुम्ही. सुशिक्षितांचं काय? बेरोजगारी वाढली पाय. अरे बेरोजगारी वाढले ना? अरे तुम्ही मान तर हलवा. सुशिक्षितांचं काय? बेरोजगारी वाढली पाय ना. भावी शिक्षकांचं काय? बरोबर आहे. भावी शिक्षकांचं वय वाढत जाय, भावी शिक्षकांचं काय? वय वाढत जाय. मग काय रपेशा भरती आमची करत का नाय? सुशिक्षितांचं काय? बेरोजगारी वाढले पाय. भावी शिक्षकांचं काय? ना वय वाढत जाय. र आमची पेशा भरती आमची करत का नाय? पेशा भरती आमची करत का नाय? आमच्या आयुष्याचे खेळ करता, आमच्या आयुष्याचे खेळ करता, अशा धरतीला जाळायचं का? आमच्या आयुष्याचे खेळ करता, धरतीला जाळायचं. जल जंगल जमीन आमची, जल जंगल जमीन आमची. आपली आहे ना? आहे का नाही? तर मी एवढा जोशात बोलतो, माझी जल जंगल जमीन आहे तर मी जोरातच बोल ना. निकोले साहेबांचे आशीर्वाद आहे, अजिबात कुणाला घाबरत नाही. म्हणून सांगतो, जल जंगल जमीन आमची न तुम्ही आम्हालाच घाबरवता का? जल जंगल जमीन आमची न तुम्ही आम्हालाच हिनवता का? आम्ही आदिवासी पोर हाय. हे आता नाचायचं शेवटचं हे गाणं आहे. हा, हात वर करून. आम्ही आदिवासी पोर हाय, आम्ही आदिवासी बाया हाय, आम्ही आदिवासी पोर हाय, कुणाच्या बापाला घाबरत नाही. आम्ही आदिवासी पोर हाय, कुणाच्या बापाला घाबरत नाही. आता तुमच्यासाठी, कासा डहाणू तलासरी पालघर, कासा डहाणू तलासरी पालघर, र सारा आदिवासी अथ आला. हे आलात ना तुम्ही? हे आलात ना सर्व? तुमच्यासाठी सांगतो. अरे कासा डहाणू तलासरी पालघर ना सारा आदिवासी अथ आला. पालघर जिल्हाचा आमचा हाय, आहे ना पालघर जिल्हा? पालघर जिल्हाचा आमचा हाय, आमचा नादच करायचा नाही.
साहेब, धन्यवाद, मला संधी दिली. आमच्यासारख्या तरुणाला जर अजून प्रोत्साहन भेटलं तर अजून. माझं गाणं आवडलं? Thank you. मला परत सपोर्ट करा तुम्ही, मी परत अजून गाणं सांगेन. जय आदिवासी, जय जोहार. धन्यवाद साहेब.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सचिन सर, सचिन सर. या ठिकाणी सुंदर अशी जनजागृतीच्या माध्यमातून पालघर जिल्ह्याची जी स्थिती आहे ती गाण्याच्या माध्यमातून सादर केली. तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. याच्यानंतर मी इन्व्हाइट करतो अस्मिता मिस्टर परड.